नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता 7वी विषय सामान्य विज्ञान सातत्यपूर्ण सर्वांक मूल्यमापन संकलित चाचणी क्रमांक 2. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करू. प्रश्न पहिला, चूक की बरोबर? दोलन विस्तार वाढवला की वारंवारता वाढते. चूक. अणुवर धन किंवा ऋण प्रभार असतो. हे सुद्धा चूक. अणु विद्युत वटवाघूळ रात्री उडताना रडार यंत्रणेच्या तत्वाचा वापर करतात. योग्य, बरोबर. रिकाम्या जागा भरा. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाईक आणि सबस्क्राईब एकदम फ्री आहे, त्यासाठी कोणताही खर्च तुम्हाला येत नाही. ध्वनीच्या टिंबटिंबसाठी माध्यमाची आवश्यकता असते. ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. चंद्रग्रहणाच्या वेळी टिंबटिंबची सावली टिंबटिंबावर पडते. चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. साबण हा टिंबटिंब व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे, तर पोटॅशियम व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. चुंबकाची खरी कसोटी टिंबटिंब ही आहे. उत्तर प्रतिकर्षण. पेशीमध्ये सूर्यप्रकाशामुळे प्रकाश संश्लेषण होते. फरक स्पष्ट करा अणु व रेणू. बघा, या ठिकाणी फरक स्पष्ट करताना आपल्याला चौकट तयार करायची आहे. अणु आणि रेणू. अणुचा पहिला फरक आहे, अणु हा रासायनिक घटकांच्या सर्वात लहान घटकाचा संदर्भ देतो. रेणू दोन किंवा अधिक अणूंच्या समूहाचा संदर्भ घेतात जे रासायनिक बंधांमुळे एकत्र असतात. त्यांच्यातला दुसरा फरक, मूलद्रव्याच्या सगळ्यात लहानात लहान कणास ज्याचे रासायनिक विघटन होऊ शकत नाही त्यास अणु असे म्हणतात. तर संयुगाच्या सगळ्यात लहानात लहान कणास ज्याच्या विभजनाने त्याचे रासायनिक गुणधर्म बदलतात त्यास रेणू असे म्हणतात. धातू आणि अधातू यांच्यातील फरक या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे. धातू, अधातू. बघा, धातू उष्णता व विजेची दुर्वाहक असतात, तर अधातू उष्णता व विजेची दुर्वाहक असतात. धातू सामान्य तापमानात स्थायी अवस्थेत असतात. अपवाद फक्त पारा हा द्रव अवस्थेत असतो, तर अधातू सामान्य तापमानात स्थायू, द्रव किंवा वायू अवस्थेत असू शकतात. धातू वर्धनीय असतात, तसेच अधातू ही वर्धनीय नसतात. धातूमध्ये तन्यता गुणधर्म असतो, अधातूमध्ये तन्यता गुणधर्म नसतो. तुम्ही जास्तीत जास्त लिहू शकता, परंतु याचे तुम्हाला अपेक्षित गुण या ठिकाणी मिळतात. व्याख्या लिहायची. घनता. घनता म्हणजे काय? तर पदार्थाची घनता म्हणजे त्या पदार्थाचे वस्तुमान व आकारमान यांचे गुणोत्तर होय. उदासीनीकरण. तर आम्लातील आयन व अल्कलीतील आयन यांची परस्परांशी अभिक्रिया होऊन आयनीभवन न झालेले पाणी तयार होणे या प्रक्रियेला उदासीनीकरण म्हणतात. तर व्हिडिओ आवडल्यास करा. जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात, कारणे लिहायचे मित्रांनो आपल्याला. उत्तर, माती खालीवर झाल्याने सूर्यप्रकाशाने जमिनीत असणाऱ्या बुरशीची वाढ थांबते. भुसभुशीतपणा आल्याने मुळे योग्य रीतीने वाढतात. पांढऱ्या मुळीची वाढ लवकर होते. त्यामुळे प्रत्येक पेरणीपूर्वी लागणीच्या वेळी जमीन भुसभुशीत किंवा खुरकट नांगरट करतात. उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. कारण आपण उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये, कारण असे केल्याने आपली दृष्टी खराब होऊ शकते, आपल्याला कायमची दृष्टीदोष होऊ शकतो किंवा डोळ्यांना गंभीर दुखापत होऊ शकते किंवा आपली दृष्टी जाऊ सुद्धा शकते. त्यामुळे मित्रांनो, सूर्यग्रहण आपण उघड्या डोळ्यांनी पाहत नाही. दूध वारंवार उकळावे लागते. कारण आहे, उकळलेले दूध पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे, कारण त्यात अनेक हानिकारक बॅक्टेरिया असतात, त्यामुळे संसर्ग होण्याचा धोका असतो. त्यांना मारण्यासाठी दूध हे उकळावे लागते. दूध उकळल्यामुळे आपण दीर्घकाळ ते टिकवू शकतो. लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते कारण अपकेंद्रीकरण प्रक्रियेमुळे दुधातील स्निग्ध पदार्थ फॅट वेगळे होतात आणि लोणी तयार होते. हा रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीत पाणी कागदाच्या टोकापर्यंत चढते तेव्हा मिश्रणातील घटक पदार्थ कमी उंचीपर्यंत चढलेले असतात. पाण्यात भिजलेला मनुका काही वेळाने फुगलेला असतात, कारण मनुक्याचे बाह्य आवरण हे मेम्ब्रेनचे काम करते, म्हणजे पाणी आत जाते पण बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळे ते मनुक्याला साठून मनुका फुगतो. थोडक्यात उत्तरे लिहा कोणती चार. बघा, जीवाश्म इंधन म्हणजे काय? सोपं आहे. जीवाश्म इंधन हे सजीवांच्या अवशेषापासून तयार होणारे नैसर्गिक इंधन आहे. कोळसा, तेल आणि नैसर्गिक वायू ही सर्व जीवाश्म इंधनाची उदाहरणे आहेत. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असेल तर मित्रांमध्ये नक्की शेअर करा व चॅनलला सुद्धा तुम्ही स्वतः सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. सूक्ष्मजीव कशास म्हणतात? उत्तर, सूक्ष्मजीव हे एकपेशीय जीव आहेत जे उघड्या डोळ्यांना दिसत नाहीत. त्यांना सूक्ष्मजीव म्हटल्याचं कारण म्हणजे तुम्ही सूक्ष्मदर्शक वापरता तेव्हाच तुम्ही त्यांना पाहू शकता. हे जीव पृथ्वीवरील सजीव पदार्थापैकी सुमारे 60% आहेत. सूक्ष्मजीवांना सूक्ष्मजंतू असे म्हणतात. सिमेंटमध्ये घटक कोणते ते सांगायचे. सोपा प्रश्न आहे. चुनखडी, silicon oxide, aluminium, iron oxide व इतर काही घटक यांचे मिश्रण मोठ्या भट्टीत प्रचंड उष्णतेत जाळून त्यापासून क्लिंकर नावाचे मिश्रण बनते. त्यामध्ये जिप्सम, पोझोलाना एक प्रकारची चिकणमाती, फ्लाय स्लॅग असे आणखी काही घटक पदार्थ मिसळून त्यांची बारीक भुकटी तयार करून त्यापासून सिमेंट बनते आणि हे सर्व सिमेंटचे घटक आहेत. आता विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा वापर केला जातो? तर लोखंडी खिळ्याभोवती तांब्याची तार गुंडाळून आणि तारेतून विद्युत प्रवाह चालवून विद्युत चुंबक तयार करता येतात. वायर कॉईलमधील विद्युत क्षेत्र खिळ्याभोवती चुंबकीय क्षेत्र तयार करते. काही प्रकरणामध्ये वायर कॉईलमधून काढून टाकल्यानंतर खिळा चुंबकीय राहतो.
प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? बघा, वातावरणातील रेणू, धुलीकण व इतर सूक्ष्म कणावर प्रकाशाचे किरण आदळतात व सर्वत्र विखुरले जातात, यालाच प्रकाशाचे विकिरण असे म्हणतात. याचा अर्थ आपण असे म्हणू शकतो की जर वातावरणामध्ये हे धुलीकण किंवा सूक्ष्मकण नसते तर आकाश दिवसा सुद्धा काळे दिसले असते, म्हणजे सूर्य आपल्याला थेट स्पष्टपणे दिसला असता. बघा, प्राणीपेशी, वनस्पती पेशी यांच्या आकृत्या काढून त्याचे वर्णन तुझ्या आपल्या शब्दात करायचे आहे. त्या ठिकाणी वनस्पती पेशीची आकृती आहे आणि प्राणीपेशीची आकृती आहे आणि त्यांना आपण नावं दिलेली आहेत आणि त्याचं वर्णन आपण या पद्धतीने करू शकतो. पेशी भित्तिका. पेशी भित्तिका हे पेशीच्या सर्वात बाहेर असणारे आवरण आहे. पेशी भित्तिका फक्त वनस्पती पेशीमध्ये आढळते, प्राणी पेशीमध्ये ती नसते. पेशीपटल हे एक प्रकारचे पातळ आवरण असून ते अतिशय नाजूक, लवचिक असते व ते प्राणीपेशीचे सर्वात बाहेरचे आवरण असते. पेशीपटल म्हणजे ही प्राणीपेशीची पेशीभित्तिका. पेशीद्रव्य. पेशीमध्ये पेशीद्रव्या व्यतिरिक्त द्रवरूप भाग असतो, त्याला पेशीद्रव्य म्हणतात. पेशीद्रव्य हे पेशीपटल आणि केंद्रक यांच्या दरम्यान असते. पेशींची विविध अंगके यामध्ये विखुरलेली असतात. पेशी अंगके कोणकोणती आहेत? तर यामध्ये प्रामुख्याने केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्जी पिंड, लयकारिका, रिक्तिका, तंतुकणिका, लवके इत्यादींचा समावेश होतो. वनस्पती पेशीमध्ये लवक असते आणि प्राणी पेशीमध्ये मात्र ते नसते. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.